अनुज्ञप्तीचा परवाना देताना शासनाने अटी व शर्तीसुद्धा घालून दिल्या आहेत. आपल्या व्यवसायामुळे इतरांना त्रास होईल अशी कृती न करता परवानाधारकाने नियमानुसारच वागणे अपेक्षित आहे. यामुळे शासनाने घालून दिलेल्या नियमांचे काटेकोरपणे पालन करा. नियमांचे उल्लंघन किंवा अवैध व्यवसाय करणाऱ्यांविरुद्ध सक्त कारवाई करण्यात येईल, असे मत जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी व्यक्त केले. जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग आणि राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृहात अनुज्ञप्ती परवानाधारकांसोबत संवाद साधताना ते बोलत होते. बैठकीला जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुभाष पवार, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक सूरजकुमार रामोड उपस्थित होते. अनुज्ञप्ती विक्री, वाहतूक व साठवणूक संदर्भात कायद्यांचे पालन होणे आवश्यक आहे, असे सांगून जिल्हाधिकारी गौडा म्हणाले, कुठेही नियमांचे उल्लंघन आढळले तर कारवाईसाठी तुम्हीच जबाबदार राहाल. नियमांचे गांभीर्य समजावून सांगण्यासाठी आजच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले, असे म्हटले आहे. पैसे कमविण्याच्या नादात कायद्याच्या कचाट्यात अडकू नका. SP Sudarshan अटी व शर्तीनुसारच अनुज्ञप्ती परवानाधारकांनी व्यवसाय करावा. पैसे कमवण्याच्या नादात विनाकारण कायद्याच्या कचाट्यात अडकू नका, असे जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन म्हणाले.